कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आपुलकी वाढवा. माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. दोन हजार सव्वीसमध्ये चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी हे दोन्ही सण एकाच दिवशी येत आहेत, जो एक दुर्मिळ आणि शुभ योग आहे. या दिवशी एकादशी व्रताला प्राधान्य देऊन तिळाचा वापर करून पूजा व दान करणे आवश्यक आहे. पण संक्रांतीची खिचडी खाणे टाळावे, कारण एकादशीला तांदूळ वर्ज्य असतो. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवाचा नैवेद्य आणि उपास. उपास आपला असतो, देवाचा नाही. त्यामुळे जरी आपण एकादशीमुळे तांदूळ खाणार नसलो तरी देवाला दाखवला जाणारा नैवेद्य हा नेहमीप्रमाणे पूर्ण अन्नाचा असावा. देवाला नैवेद्य अर्पण करताना तुम्ही नेहमीचे पदार्थ वापरू शकता, मात्र स्वतः तो प्रसाद म्हणून ग्रहण करताना एकादशीचे नियम पाळावेत. मकर संक्रांत म्हटली की तिळगुळ आणि खिचडीच्या दानाला अनन्यसाधारण महत्त्व असते. हिंदू धर्मात एकादशीच्या दिवशी तांदूळ खाणे आणि तांदळाचा वापर करणे वर्ज्य मानले जाते. मकर संक्रांतीला तांदूळ आणि मुगाच्या डाळीची खिचडी दान करण्याची जुनी परंपरा आहे. परंतु यंदा संक्रांतीच्या दिवशीच एकादशी आल्यामुळे तांदळाची खिचडी दान करणे शास्त्राला धरून होणार नाही. एकादशीला तांदळाचा स्पर्श किंवा दान केल्यास एकादशीच्या व्रतात बाधा येऊ शकते. संक्रांतीचे वाहन आणि स्वरूप. पंचांगानुसार यंदाच्या संक्रांतीचे स्वरूप. यंदाची संक्रांत नंदा या नावाने ओळखली जाईल. संक्रांत घोड्यावर अश्वस्वार होऊन येत आहे. संक्रांतीचे उपवाहन सिंह आहे. वस्त्र संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे. संक्रांतीच्या हातात गदा हे शस्त्र आहे. तिने कस्तुरीचे लेपन केले असून हातात जाईचे फूल आहे. ती बसलेल्या स्थितीत आहे. एकादशी आणि संक्रांत या दोन्ही व्रतांचे पूर्ण पुण्य मिळावे यासाठी यंदा भाविकांनी या वस्तूंचे दान करावे. षटतिला एकादशीला तिळाच्या दानाचे मोठे महत्त्व आहे. त्यामुळे यंदा केवळ तीळ आणि गुळाचे दान करणे सर्वश्रेष्ठ ठरेल. तांदूळ सोडून इतर धान्य, बाजरी, गहू किंवा डाळी तुम्ही दान करू शकता. थंडीचे दिवस असल्याने गरिबांना ब्लँकेट किंवा कपड्यांचे दान करणे अधिक फलदायी ठरेल.
मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी एक असा रंग असतो जो परिधान करणे टाळतात. त्यामागचे कारण म्हणजे धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांती जे वस्त्र परिधान करून येते त्या वस्त्राच्या रंगाचे कपडे किंवा साडी सुवासिनींनी नेसू नये. यंदा मकर संक्रांती पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान करून येणार असल्याने हा रंग चुकूनही महिलांनी या दिवशी वापरू नये. या रंगाची साडीच काय पण दागिने, बांगड्या, टिकली, पर्स असे काहीच वापरू नये. संक्रांतीचे यंदाचे शुभ रंग. यंदा पिवळा रंग वर्ज्य असला तरी तुम्ही खालील रंगाच्या साड्या नेसू शकता. काळा रंग संक्रांतीला काळी साडी नेसणे हे नेहमीच सर्वात शुभ आणि शास्त्रीय मानले जाते, कारण काळा रंग उष्णता शोषून घेतो. इतर रंग पिवळा सोडून तुम्ही लाल, हिरवा, केशरी किंवा गुलाबी रंगाची साडी नेसू शकता. वर्ष दोन हजार सव्वीस मध्ये मकर संक्रांती चौदा जानेवारी बुधवार रोजी साजरी होईल. संक्रांती दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश होईल. पुण्यकाल दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी ते सायंकाळी पाच वाजून पन्नास मिनिटांपर्यंत, सुमारे दोन तास बत्तीस मिनिटे. महापुण्यकाल दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी ते चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत. ही सर्वोत्तम वेळ स्नान, दान आणि पूजेसाठी आहे.